नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण तुरटीचा वापर आपल्या गोठ्यावर कसा करता येईल त्याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपण जर यूट्यूबवर बघत असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि जर आपण फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर जर असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर तुरटी आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तुरटी ही एक शुद्ध करण्यासाठी आपण पाणी शुद्ध करण्यासाठी घरामध्ये वापरतो. तसंच ह्युमनमध्ये आपण सेविंग केल्यानंतर सुद्धा दाढीला सुद्धा ते वापरतो, परंतु गोठ्यावर त्याचा वापर कसा करता येईल? तर बऱ्याच वेळेस काय होतं का, जनावरांच्या तोंडाचा वास येतो आणि शेणाचा सुद्धा वास येतो. अशा कंडिशनमध्ये सुद्धा आपण जनावराला जर तुरटी दिली किंवा मग त्याच्या समोर जर तुरटीचा एक तुरटीचा दगड म्हणता येईल, तर तो जर त्याच्या समोर जर चाटायला ठेवला तर त्यामुळे सुद्धा त्याच्या तोंडाचा जो वास आहे नाही तो कमी होतो आणि त्याची इम्युनिटी पॉवर सुद्धा वाढते. तसंच आपण जनावरांच्या जखमा धुण्यासाठी सुद्धा तुरटीचा वापर करू शकतो. म्हणजे 1 लिटर पाण्यामध्ये 5 ते 10 ग्रॅम तुरटी टाकून त्या पाण्याने आपण जनावरांच्या जखमा, आता जखमाचा विषय निघाला तर आपण FMD म्हणजे लाळ खुरकूतमध्ये सुद्धा त्या पायाच्या आणि तोंडातल्या जखमासाठी सुद्धा ते वापरू शकतो. म्हणजे बऱ्याच वेळेस तोंडामध्ये FMD मुळे जखमा झालेल्या असतात, तर त्या जर या तुरटीच्या पाण्याने जर धुवून काढल्या तर त्यामुळे सुद्धा फरक पडतो. तसंच जनावराला बऱ्याच वेळेस खातानी काडी वगैरे टोचते, आतमध्ये जखम होते, पण ती नेमकी जखम कुठं झालेली फक्त आपल्याला ब्लड दिसतं. तर अशा वेळेस सुद्धा आपण 1 लिटर पाण्यात 10 ग्रॅम तुरटी टाकून त्या पाण्याने जर जनावर तोंड धुतलं तर ते ब्लडिंग थांबतं त्यामुळे. अजून एखाद्या वेळेस जर जनावराला जखम झाली आणि त्यातून जर ब्लडिंग होत असेल तर त्यावेळेस सुद्धा आपण त्यावर तुरटीची पावडर टाकू शकतो किंवा मग तुरटीचा जो छोटासा तुकडा घेऊन त्याच्यावर जर आपण स्क्रब केलं तरी सुद्धा ते ब्लडिंग थांबतं. त्यासोबतच आपण मास्टायटिसमध्ये सुद्धा त्याचा वापर करू शकतो. सुजेला या मास्टायटिसची जी सूज असते त्याला सुद्धा आपण या तुरटीच्या पाण्याने ती जर धुतली तर बराचसा आराम पडतो. किंवा मग जनावरांना कुठेही शरीरावर कुठल्याही भागावर जर सूज आलेली असेल तर 1 लिटर पाण्यामध्ये 20 ते 25 ग्रॅम तुरटी टाकून आपण त्याने जर ते सुजेचा भाग जर धुवून काढला तर सूज कमी होण्यास मदत होते. तसंच बऱ्याच वेळेस जनावरांना नाकामध्ये काडी टोचती बघा, तर त्यामुळे सुद्धा ब्लडिंग होतं, नाकातून ब्लड येतं. तर त्यावेळेस सुद्धा आपण तुरटीचा पाण्यात बोळा डुबवून तो जर कापसा असं नाकामध्ये जर फिरवला तर त्यामुळे सुद्धा नाकातलं ब्लड येणं, म्हणजे जर जखम झालेली असेल त्या कारणाने येत असेल तर ते बंद होतं. जर इतर कारणाने मेंदूला मार वगैरे असेल तर त्या गोष्टीसाठी हा तुरटीचा उपयोग तिथं लागू त्यावेळेस आपल्याला डॉक्टरांनाच ती दाखवावं लागतं. परंतु जर वरचेवर जखम असेल नाकामध्ये आणि त्यामुळे जर ब्लड येत असेल तर तुरटीचा बोळ्याने आपण ते स्वच्छ जर केलं तर ब्लड येणं थांबतं. तसंच कुठेही कुठल्याही प्रकारच्या जखमेला आपण ते वापरू शकतो. आणि जर पोटामध्ये व्रण असतील किंवा जखमा असतील तर त्यासाठी आपण 15 ते 20 ग्रॅम तुरटी जर 4-5 दिवस जर दिली तर त्यामुळे सुद्धा आता हे पोटातल्या व्रण वगैरे ते जखमा कसं ओळखायचं, तर शेणामध्ये थोडेसे आतडीचा भाग किंवा मग ते येत असतो, तर तो दिसल्यानंतर आपण जर 4-5 दिवस 20 ग्रॅम तुरटीची पावडर आपण ते पाण्यातून जर तिला दिली पाजायला तर त्यांनी ते व्रण बरे होतात. तसंच बऱ्याच वेळेस शेणातून रक्त येतं, त्या कंडिशनमध्ये सुद्धा आपण तुरटीचा वापर करू शकतो. म्हणजे 15 ते 20 ग्रॅम तुरटी जर खाण्यातून दिली तर बराचसा आराम पडतो. पण मिनरल डिफिशियन्सीसाठी जर द्यायचं ठरलं तर आपण ते फक्त दररोजच्या वापरासाठी जर देणार असेल तर ती फक्त आपण चाटायला देऊ शकतो. म्हणजे एखादा मोठा दगड आपण गव्हाणीमध्ये जर ठेवला तरी ज्यावेळेस आवश्यकता वाटली त्यावेळेस तिची चाटते, त्यावेळेस त्यामुळे त्यामध्ये बऱ्यापैकी मिनरल्स आहे आणि त्या मिनरल्स असल्यामुळे ते चाटल्यामुळं त्याच्यातून मिनरल्सची कमी हे भरून निघते. अशा प्रकारे बरेचसे फायदे आहेत. तर तुम्ही आपण अजून एक आता हा व्हिडिओ जर मी सांगत बसलो तर जास्त लांबा होईल, त्यामुळे आपण अजून एक व्हिडिओ याच्यावर बनवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका.